CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. बुद्धीने नाही तर शरीराने पण सशक्त असावे, श्रीमती निर्मलाताई खिवंसरा म्हणाल्या. गुरुवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी कीर्तिवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिवंसरा पाटील शिक्षक संकुलन, थेरेगाव येथे आज 78वा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सकाळी ठीक 6 वाजून 45 मिनिटांनी शालेय परिसरातून प्रभात फेरीचे नियोजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या स्वागताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत भारत मातेचे पूजन करण्यात आले. प्रमुख अतिथी मान्यवर व इयत्ता 10वीला शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये प्रथम आलेले विद्यार्थिनी आदिती खोसे हिच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शारीरिक शिक्षिका संतोषी चौधरी यांनी राष्ट्रगीताची ऑर्डर दिली. त्यानंतर ध्वजगीत, राज्यगीत, संविधान घेण्यात आले. सर्व शिक्षक विद्यार्थी यांनी राष्ट्र की जय चेतना का गान वंदे मातरम हे गाणं प्रस्तुत केले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेतून मीना जाधव यांनी भारतीय इतिहास, क्रांतिकारक, देशभक्ती, स्वातंत्र्य लढा याची माहिती दिली. अंजली सुमंत यांनी "गूंज रहा है दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा है आसमान में देश का सितारा" असे म्हणत सर्व सन्माननीय लोकसेवक, सत्कार मूर्ती मान्यवरांचे परिचय व स्वागत केले. माध्यमिक विभाग परिणीता नाळे, नम्रता ओव्हाळ. प्रमुख मान्यवर नितीनजी अग्रवाल यांनी आपल्या वक्तव्यातून तुमची शाळा नेता घडवण्याचे कार्य करत आहे, सर्व संभव्य आहे, असंभव्य असे जीवनात काही नाही असं मार्गदर्शन केलं. मान्यवर नितीन बराणे यांनी दामोदर चापेकर व त्यांच्या आई संदर्भात आपले विचार व्यक्त केले. दामोदर चापेकर जेव्हा फासावर चढले तेव्हा त्यांची शेवटची इच्छा होती की माझ्या हातामध्ये टिळकांची गीता असावी. त्यांच्या मातृश्री म्हटल्या, "मला फक्त तीन पुत्र आहेत, जर आणखी एखादे असते तर मी देशासाठी त्यांना दिले असते." लायन नंदिताताई देशपांडे यांनी सर्व शिक्षक चांगले माणूस व्हावे यासाठी प्रयत्न करतात. तुम्ही विविध उपक्रम सहभागी व्हावे व तुमचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी प्रयत्न करत असतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षा मीनलताई खिवंसरा यांनी तुम्ही विद्यार्थी खूप हुशार आहात, पण तुमच्यासोबत तुमचे आरोग्य पण तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांनी व्यायामाचे महत्त्व सांगितले व शाळेला देणगी स्वरूपात 51,000 रुपये ओपन जिम करण्यासाठी दिले. लायन मेंबर किरण वैद्य यांनी नाट्य प्रशिक्षण कार्यशाळा याचे प्रशस्तीपत्रक गीता निर्मल, केतन सांगडे, सियान सर्वदे या विद्यार्थ्यांना दिले. प्रत्येक कला जोपासण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा असे मनोगत व्यक्त केले.
सुनीता घोडे यांनी संकुलनामध्ये घेण्यात येणाऱ्या 100 क्रांतिकारकांचा अभ्यास सर्वांसमोर जाहीर केला. हा उपक्रम स्वातंत्र्य दिनापासून ते प्रजासत्ताक अमृत महोत्सवाची वर्षापर्यंत राबवण्यात येणार आहे. त्याची सुरुवात आजपासून करण्यात आली. त्यांनी सरदार अजित सिंग संधू या क्रांतिवीरकाची माहिती दिली. संकुलनाचे रक्षक शिवाजी पोळ यांनी देशभक्तीपर गीते में मेरे देश प्रेमियो सादर केले. प्राथमिक विभागाच्या पल्लवी वाघ यांनी मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेतून मानवी हक्क व मूल्य ही छोटी नाटिका सादर केली. लिओ मेंबर श्रावणी शाळीग्राम यांच्याकडून या नाटिकेला रोख बक्षीस 1000 रुपये देण्यात आले. प्रशालेतील दोन विद्यार्थिनी सई लांडगे, राधिका गोटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. प्राथमिक विभागाच्या शिक्षिका वीणा तांबे यांनी त्यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त 800 विद्यार्थ्यांना खाऊ व संकुलनासाठी आधुनिक स्वरूपाचे प्रिंटर व नेट पॅक उपलब्ध करून दिले आहे. त्यांचाही सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी पृथ्वीराज वाल्हेकर यांनी गायनासाठी पेटीवादन करून शाळेला सहकार्य केले, त्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त संकुलनाची विशेष नाविन्यपूर्ण बाब म्हणजे शाळेच्या सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षिका माधुरी कुलकर्णी यांनी क्रांतिकारकांचे व समाजसुधारकांचे 75 फोटो शाळेला दिले व हॉलमध्ये लावण्यात आले. स्मिता जोशी यांनी विद्यार्थ्यांसमवेत सर्व धान्यापासून भारताचा आराखडा तयार केला. हे दोन्ही आगळेवेगळे उपक्रम मुख्य आकर्षक ठरले. प्रमुख पाहुण्यांच्या समोर पंकज काळे या विद्यार्थिनीने भारतभूमीबद्दल वक्तव्य केले. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. कार्यक्रमाला माजी महापौर झामाताई बारणे, दत्तात्रय कसाळे, सुरेश पाटील, सुनील जगताप, मयूर वैद्य, विनय देशपांडे, केतकी कुलकर्णी, मनोहर साळुंके, अभिजित करवडे, अनुजा करवडे, मकरंद शाळीग्राम, संगीता शाळीग्राम, भार्गवी शाळीग्राम, विनायक केळकर, प्रसाद दिवाण, सारिका वैद्य, श्रीधर टोकणेकर, जयश्री टोकणेकर मान्यवर उपस्थित होते. माजी विद्यार्थी अनिकेत प्रभू, माननीय नितीन अग्रवाल व प्राथमिक विभागातील पालक शरद चिके यांनी विद्यार्थ्यांना खाऊ दिला. या सुंदर व भरगच्च कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश्वरी महाजन यांनी केले. आभार कृतिका कोराम यांनी मानले. या कार्यक्रमाला प्राथमिक विभाग प्रमुख नटराज जगताप, माध्यमिक विद्या प्रमुख अश्विनी बाविस्कर, बाल विभाग प्रमुख आशा हुले व संकुलनातील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक वर्ग व माजी विद्यार्थी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शकील मणियार.